Pachora शहरातील प्रकाश टॉकीज जवळील चहा टपरीवरील सिलेंडरने अचानक पेट घेतल्याने भीषण आग लागल्याचे स्वरूप आज दिनांक 7 एप्रिल रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास दिसून आले. शहरातील प्रकाश टॉकीज जवळील चहाची टपरीतील सिलेंडरची नळी अचानक कट झाल्याने मोठ्या आगीच्या लपटा दिसू लागल्या. भीषण आग लागल्याचे दिसताच सर्वांनी तेथून पळ काढला. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र आगीचा जोर इतका होता की थोडा वेळ तेथे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. परिसरातील जाणार येणार प्रवाशांनी मोठी गर्दी केली होती. त्यांच्या मदतीनेच आग विझवण्यात आली. तोवर अग्निशमन बंबास माहिती पोहोचल्याने ते देखील घटनास्थळी दाखल झाले होते. तरी उन्हाचा कहर वाढत असल्याने व्यावसायिकांनी योग्य ती काळजी घेऊनच आपला व्यवसाय करावा, असे आवाहन यावेळी करण्यात आले.
कमी झाला आता.
ए, पाण्याने आग पकडेल बरं तो.
ओलं फडकं लागेल त्याला, ओलं फडकं.
हा बाप, डायरेक्ट स्फोट झाला तो डायरेक्ट. हा, विजावडी राहणार. बस.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.